एकता महिला मंच आयोजित पांगरी पोलीस स्टेशन येथील पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी एकता महिला मंच बार्शी तालुका यांच्या वतीने पांगरी पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांना राखी बांधण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जनतेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनासाठी त्यांच्या घरी जाणे शक्य नसते. बहिणीची उणीव भासू नये या हेतूने एकता महिला मंचच्या माध्यमातून पांगरी पोलीस स्टेशनला राख्या बांधून भावा बहिणींच्या नात्याची वीण घट करण्यात आली. तसेच एकता महिला मंचच्या सदस्यांनी सामाजिक बांधिलकी जपत हा अनोखा उपक्रम हाती घेतला. यावेळी पांगरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोलताना म्हणाले की, एकता महिला मंचचे कार्य स्तुत्य आहे. आम्हा पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांनी आज आमचा आनंद द्विगुणित केला. त्याबद्दल एकता महिला मंचचे अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देखील देतो. तसेच उपस्थित महिला सदस्यांना त्यांनी विविध विषयावरती मार्गदर्शन देखील केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत काटकर व police constable Tanaji Lokare, police constable Alat, police constable Deshmukh, police constable Shaikh, police constable Wadle, police constable Jagdale, police constable Ingole इत्यादी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या प्रमिला जाधव, सुशीला सोनवणे, प्रतिभा जगदाळे, सरपंच नीलम कदम, जयश्री जाधव, संगीता होळी, नंदा सुतार, मनीषा सुतार, रुबिना शेख, मुस्कान मुलानी, कलिमा मुलानी, तनुजा कदम, विजेता खरुंगळे, जयश्री झोरी इत्यादी सदस्या व अन्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक प्रमिला जाधव यांनी केले, तर आभार सुशीला सोनवणे यांनी मानले. Bureau report, PK News, Pangri.